Kalyan Dombivli महानगरपालिका क्षेत्रातील रामनगर 4 परिसरात मनीषा नगर इथं नवचैतन्य सोसायटी चाळीसमोर एका 3 फूट सांडपाणी वाहून नेण्याचे गटार आहे. इथे रस्ता बांधणे आणि सांडपाण्याची गटार 6 महिन्यात ठेकेदाराकडून पूर्णत्वास काम व्हायला पाहिजे होतं, मात्र ठरलेल्या मुदतीत काम पूर्ण न झाल्याने उघड्या गटारामुळे मोठी माणसं आणि लहान मुलं इथे पडतात आणि जखमी होत आहेत. येथील स्थानिक रहिवाशी गणेश पानखडे हेही जखमी झाले होते.
4 महिने धुळी मातीत ठेवला, पाऊस होता म्हणून आम्ही पण काय बोललो नाही. त्यानंतर नवरात्राच्या वेळेस ती गटर खोदली, ती करून दिली. त्यानंतर हा गटरीचा स्लॅब टाकायसाठी आम्ही कमीत कमी 2 ते 3 महिन्यापासून या पाठीमागं लागलोय. तो उडवा उडीचे उतरतो, आज करतो उद्या करतो, याला सांगेल उद्या करेल, त्याला सांगेल परवा करतो, 4 दिवसात करतो, 8 दिवसात करतो.
नेमकी काय समस्या होते झाकणं उघडं असल्यामुळे?
अहो, झाकणं उघडं असले म्हणजे मी स्वतः पडलेलो इथं. लहान लहान पोरं खेळतात, सायकल घेऊन 2 पोरं पडली तिथं. लहान लहान मुलं, म्हातारे माणसं येतात, सुसाट गाड्या येतात.